नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या पॉडकास्टला सुरू करण्याआधी मी तुम्हाला एक गाणं सादर करून दाखवत आहे आणि त्या गाण्यावरून तुम्ही ओळखूनच जाल की आजचं पॉडकास्ट कोणावर असणार आहे. मिसरी लावून आले मी आज, शूट कर मला मन्या वाटत नाही लाज, खूप दमले भागले थकले मी आज, तरी रील्स बनवायची आहे मला खास. ए वांगेवाली कुठे निघाली, घालून कॉर्डसेट इनर स्विम सूट, पागल करते तुझी पेंगुइनची चाल, चाल तुझी नाटकी आणि आहेस तू लबाड, नका करू पोलखोल नाही तर येईल तिला राग, चाल तिची नाटकी आणि आहे ती लबाड, नका करू पोलखोल नाही तर येईल तिला राग. काय मग मंडळी, ओळखलं की नाही तुम्ही कोणावर आहे आजचा पॉडकास्ट? आजचा पॉडकास्ट असणार आहे आपलं नन अदर दॅन एकमेव बोंबल काकू आणि मन्या सेठ. आधी तर तुम्ही यांची आयटेनरी बघून घ्या. सगळी मैत्रिणीची आयटेनरी कॉपी केलेली आहे, कारण ती एप्रिलमध्ये जाऊन आली ना, मग ती जिथे जाणार तिथेच मी जाणार. त्याच्यामध्ये काय होतं की आयटेनरी आयती मिळते, त्याच्यामध्ये जास्त काही डोकं लावायला लागत नाही, जे आमच्याकडे नाहीच आहे, त्याच्यामुळे मग त्याचा वापर तर करावा लागतच नाही. आणि मग जशीच्या तशी आयटेनरी उचलायची, काही विचार करायचा नाही की तेव्हा काय क्लायमेट होतं, आता काय क्लायमेट आहे आणि ते कुठे कुठे फिरले, त्या लोकांनी काय काय एक्सप्लोअर केलं, ते काय नाही. आपण फक्त फुकटच्या प्लेसेस जिथे फ्री एंट्री आहे आणि जिथे आपल्याला ड्रोन शॉट्स काढता येतील, रील्स बनवता येतील, अशाच ठिकाणी व्हिजिट करायचं, बाकी गेलं तेल लावत. एरवी तर हिला एवढा कंटाळा येतो त्या पावसाचा, सतत पाऊस असतो आणि नुसतं असं वातावरण ढगाळ आहे, सतत क्लाउडी असतं, खूपच डिप्रेसिंग आहे, माझं मनच नाही लागत, मला इथे आवडतच नाही, मला इथे छान नाही वाटत, मला इंडियाला जायचं आहे, मला इंडियाला जायचं आहे. जात तर काय नाही, पण उगाचच रडत असते. पण आता तेच क्लायमेट तिथे स्वित्झर्लंडला आहे तर तिला एकदम छान वाटतंय, किती छान वाटतंय ना, किती मस्त क्लायमेट आहे, एकदम क्लाउडी झालेलं आहे, या छान वातावरणात आपण भज्या तळून खाऊया. अरे काय आहे, तिकडे पण भज्या तळते ही बाई. आणि तुझं नशीबच फुटकं आहे गं, तुला ना तेच वातावरण जिथे जाशील तिकडे नुसती ढगाळच वातावरण करून टाकते स्वतःसारखी, कारण तू एक डिप्रेस्ड सोल आहे, त्याच्यामुळे तुझ्याबरोबर तसंच वातावरण. लहानाची मोठी पण तिथेच झाली. आता आपल्याला तर माहितीच आहे इगतपुरी किती फेमस आहे रेनी सीझनसाठी, सगळेजणं तिकडे जातात एन्जॉय करायला वगैरे. आणि ही इथे आली, इथे पाऊस पडायला लागला लक्झमबर्गला, त्याच्यानंतर आता तिथे फिरायला गेली तिथे पाऊस पडायला लागला. जिथे जाते तिथे आपलं रडतात ढग.
देव पण म्हणतो अगं बाई नको येऊस, जा अगं बाई इकडून जा. असली चिकट आहे नुसती, कुठे कुठे राहते, काय काय ॲडजस्ट करते आणि किती काय खोटं बोलते ते तिचं तिलाच माहिती. कारण इतका कुठलाच वॉटरप्रूफ टेंट नसतो की जो इतका धो धो पावसामध्ये सस्टेन करेल. थोडं तर पाणी येणारच, किंवा खालची जमीन तर ओली होते, त्याच्याने तर असं वाटतं ना खाली तर खालचं तर भिजतं, ते प्लास्टिक असलं म्हणून काय झालं तरी अनइझी वाटतंच. तर मला तर नाही वाटत की ही त्या टेंटमध्ये राहत असावी. तो प्लॅन पूर्ण फसलेला आहे. ही त्या तिकडे तो आपल्याला किचन एरिया, कॉमन एरिया जो दाखवला होता ना, तिथेच ही राहत असेल. कारण ही ते टेंट आणि त्या टेंटच्या आतलं आणि काही आजकाल दाखवत नाही. जे फर्स्ट डेलाच दाखवलं होतं फक्त झोपताना बस. आता येईल लगेच दुसऱ्या एक दोन दिवसामध्ये बघा, घेईल आपलं पॉडकास्ट बघेल आणि येईल आपली ब्लँकेटमधून व्लॉग करायला. कारण जर रेन सबसाईड झाला आणि थोडं चांगलं वेदर आलं की घुसेल टेंटमध्ये आणि मग तो एक शॉट टाकेल. सध्या ती काहीतरी जुगाड लावते आहे हे hundred and one percent sure आहे. कारण त्या दिवशी पण ती जे सीनरी वगैरे दाखवत होती, आधी तिने सांगितलं पाच वाजले तेव्हा आपले मन्या काका शूट घेत होते माझ्या आयटनरीप्रमाणे. तुम्ही जर वाचली असेल तर तुम्हाला कळलं असेल. मन्या काका उठून त्यांनी ती सीनरी शूट केली. ती पण त्या कॉमन एरियामधनंच शूट केलेली होती. त्याच्यानंतर मॅडम उठल्या सात वाजता आणि मग सात वाजता परत मॅडमनी पण तिथेच उभं राहून तिथूनच सीनरी शूट केली. तर ते सगळेजणं रात्री तिकडे ॲडजस्ट करतात म्हणून दिवसाचे थोबाडावर बारा वाजलेले असतात. आणि हिला सगळेजणं विचारतात काय चोरी होत नाही का, चोरी होत नाही काय. पब्लिक आहे रे तुझं, चिंदी पब्लिक, नुसतं चोरीमारीचेच विचार येतात, तुझ्यासारखंच लबाड दिसते. तर तुमची बोंबल काकू आहे ना, ती तिथे असं चोरी होईल असं काहीतरी व्हॅल्युएबल वस्तू अशा ठेवतच नाही. तर ही भांडी गुंडी पण ती परत गाडीत ठेवते. कितीतरी वेळा बोलले की आता उचलून गाडीत ठेवलं, गाडीतनं उचलून बाहेर काढलं. तर ती सतत ते गोष्टी जे काढते त्या करते वगैरे आणि नंतर ती त्या गाडीत परत भरून ठेवते आणि ती गाडीतनंच घेऊन फिरत असते. आता तुम्ही आजच्याच ह्याच्यात बघितलं असेल तर तिने ड्रेस चेंज केला होता. किती ती उठा ठेव, बापरे, कशाला तो ड्रेस चेंज करायचा, सगळ्यांनी तेच कपडे घातले होते ना, मग तू पण तेच कपडे घातले असतेस तरी चाललं असतं का. संपत आला आता, कधी घालायला मिळेल नाही मिळेल, उद्या मिळेल की नाही माहिती नाही, म्हणून आजच घालून घेतला. ओसरला का उत्साह? तसं तर ते खाण्यापिण्याचा उत्साह ओसरलेलाच दिसतोय, कारण आता लास्ट व्लॉगमध्ये तर नाश्त्यापासून सगळं बाहेरच होतं. झाली का कंबर ताट, हौस फिटली? तरी पण तिथे बसायचं आणि बोलायचं, मी काही थकली नाही आहे, मला थकल्यासारखं अजिबात वाटत नाही आहे, काही गरज नाही आहे प्रत्येक वेळेला मेन्शन करण्याची.
तुम्हारे होठों से निकले हुए अल्फाज और तुम्हारे चेहरे के मदहोश भाव मॅच नाही होते बोंबल काकू, समजलं का? तर उगाचच कशाला ते बोलून वाया घालवते. मी काय म्हणते बोंबले, तिकडे एवढं झ्युरिकला गेली होतीस, तिथे तिकडे लोक एवढं फोटो काढत होते, ते कसला फोटो काढतायत, काय आहे तिथे? इथे गर्दी आहे म्हणून गेली आपली पुढे. नुसतं चालायचं, नुसतं पाय पीठ करायची. त्या मुलींवर पण जरा तरस खा गं, तरस खा. शेवटी काका बोलला, बसूया जरा वेळ, वेलाचे पण पाय दुखायला लागले. तर मी म्हणत होती की तिकडे कसला फोटो काढतायत जरा बघायचं. तिथे स्विस बँक होती, स्विस बँक जरा दाखवायची होती आम्हाला कसे असतात ते. तुझे गुरु लबाड लोक, लबाड लांडगे कुठे पैसा लपवून ठेवतात, ती बँक कशी असते ते आम्हाला बाहेरून तरी दर्शन झालं असतं. राहिला प्रश्न त्या पायपीट करण्याचा. अगं बाई, तिकडे स्टेशन होतं ना, ते स्टेशन दिसते तुझ्या व्लॉगमध्ये, ट्रॅम्स आहेत तिथे, त्याच्यात बसायचं, कशाला उगाचच पाय तोडते स्वतःचे. मुलींना पण एक वेगळा एक्सपिरियन्स मिळाला असता ट्रॅममधनं फिरण्याचा. एवढं सारखं पावसाचं रडगाणं गाते, पाऊस आहे पाऊस आहे, इतका धोधो पाऊस पडला, इतकं असं झालं, इतकं तसं झालं. वेदर हे ॲक्युरेट असतं, पुढच्या पूर्ण वीकचं वेदर दाखवलेलं असतं. जेव्हा तू म्हणालीस की आम्ही वेदर बघून चाललो आहे, तर कसलं घंटाचं वेदर बघितलंस तू? तेव्हापासनं पाऊस चा दाखवला आहे तो. माझे मंडळी तेव्हापासनंच बोलत होते की तिथे पाऊस आहे, तिथे पाऊस आहे, पाऊस दाखवत आहेत, त्यांना माहिती होतं. पण तू कसलं कुठलं गॉंगॉंग वर्ल्डचं वेदर बघते का गं? नुसतं ब्रँड्सची नावं तेवढी घे बस, तेवढीच अक्कल आहे, बाकी तर काही डोकं चालत नाही. जरा टॅक्स रिबेट वगैरे मिळतं त्याची पण इन्फॉर्मेशन जरा प्रोव्हाइड करायची की कसं काय असतं. त्या बाईने फॉर्म काढून दिला होता ना, आणि काय काकाच्याच कार्डने पे करतेस, हे काकाच्या अकाउंटला ट्रान्सफर होतात वाटतं तुझे पैसे. आणि मला मुळात कळतच नाही की ते गिफ्ट देणं किंवा जे पण काही आहे, काही तुम्ही घेता एकमेकांना, ते आउट ऑफ लव्ह देता, आउट ऑफ अफेक्शन घेता, की आम्हाला दाखवायला घेता की आम्ही बघा किती महागा महागाचं घेतो, किती महागा महागाचे गिफ्ट्स, किती ब्रँडवालं गिफ्ट एकमेकांना देतो. नाही म्हणजे चढाओढ आपापसात आहे की आम्हाला दाखवायला आहे ती? कारण एवढं बिल काउंटरपर्यंत नेण्याची काही गरजच नव्हती कॅमेरा. आणि ते थंबनेलला ती बाई लावलीस, तिला विचारलं होतंस का? एरवी तर मोठ्या परमिशनच्या गोष्टी करते, पण थंबनेलला तिचा फोटो लावायच्या आधी तिला सांगितलं होतंस की मी थंबनेलला फोटो लावणार आहे तुझा म्हणून? तिथे एवढ्या चांगल्या चॉकलेट फॅक्टरीज आहेत, तिथे जायचं, ते चॉकलेट फॉन्ड्यू खूप फेमस आहे, तिथे त्या मुलींना टेस्ट करवायचं, ते एन्जॉय करवायचं. बघा तेव्हा येऊन जाऊन आपलं ते स्वस्तातलं आईस्क्रीम थांबवत असते हातामध्ये, बस तेच खा आणि कल्टी व्हा. आता मी मुलींना समाधानासाठी केबल कारने घेऊन जाते. कसलं मुलींचं समाधान आणि कसलं काय. ते वर गेल्यावर पण तिथे राईड्स चालू होते, काही लोक ॲक्टिव्हिटी पण करत होते, ते दिसलं पण तुमच्या ह्याच्यामध्ये. ती फेरी पण बोलली की आपण हे तर करू शकतो ना, हे पण करा, हां बघू बघू आधी चल चल चल. हे कसलं ह्याच्यामध्ये मुलींचा कुठला आला आनंद?
किती आनंद झाला ना. आम्ही इथे येऊन गेलो ना, थोडेसे रील्स केले आणि थोडेसे ड्रोन शॉट्स वगैरे घेतले ना, त्यातच आम्हाला समाधान आहे, त्यातच आम्हाला आनंद आहे. अरे तुमचा आनंद आहे, पण तुमच्या मुलींच्या आनंदाचं काय? आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे, वरती खाली ड्रोन फिरे. आणि मुलींशी बॉन्डिंग दाखवण्याचा तो किती ती अट्टाहास आणि किती प्रयत्न करते, पराकाष्ठा करते असं लाडात येऊन बोलणं वगैरे, पण ते काही जमतच नाही आहे, कारण तो मुळात असावा लागतो, ते दिसतच नाही तुमच्यामध्ये ते बॉन्डिंग. आ कसं वाटतंय, कसं ते मजा येते, काय करते तू, काय लॉलीपॉप खाते, अरे वा एन्जॉय, मज्जा कर, लॉलीपॉप एन्जॉय एन्जॉय. ह्याच्यामध्ये एन्जॉय काय आहे? म्हणजे लॉलीपॉप देऊन त्याला असं, म्हणजे आपण एखाद्याला असं चिरीमिरी देऊन काहीतरी असं कलटवतो ना, तसं वाटतं मला ते, की हे घे बाबा लॉलीपॉप घे आणि गप बस, हेच तुझे एन्जॉयमेंट. आणि आम्ही कॉफी पितो आणि आम्ही गप बसतो, हेच आमचं एन्जॉयमेंट. कुठेही आपण जातो ना तेव्हा ती प्लेस म्हणजे तिथल्या ॲक्टिव्हिटीज चालू आहेत, बंद आहेत, किंवा तिथे काही इश्यू आहे किंवा टेम्पररी क्लोज आहे, ही सगळी माहिती तुम्हाला इंटरनेटवर, गुगलवर अवेलेबल असते. पण अगेन आम्हाला गुगलचा वापर फक्त आणि फक्त अकाउंटला पैसे येण्यासाठी एवढंच माहिती आहे, बाकी आम्हाला गुगलचा वापर काहीच करता येत नाही. आमचा मन्या भाऊ पण काय माहिती नाही काय शिकला आहे, कुठे गेला, त्याचं ते सगळं ज्ञान त्यालाच माहिती. मग ही प्रत्येक वेळेला तिथे जाऊन हे बंदच झालं, हे असंच निघालं, इथे हे मिळालंच नाही आम्हाला, असं कसं होतं गं तुझ्या बाबतीत? काय पहिले चेक करतेस की नाही, का मुद्दाम करतेस तसं? म्हणजे तिथे तसं पण काही करण्याचा प्लॅनच नसतो तुझा, फुकटचं फक्त तुला ड्रोन शॉट आणि तुझे रील्स बनवायचे असतात त्याच्यासाठीच तुला तिथे जायचं असतं. पण उगाचच बडेजाव करते आणि तिकडे गेल्यावरती असं दाखवते की आमचा पोपट झाला किंवा आमचा हा प्लॅनच फिसकटला किंवा असं हे बंदच होतं. त्या मनाला तर पार्किंगचं ऑब्सेशन झालं आहे. इथून मी एकदा काय बोलली, तिकडे ते सुपर मार्केटच्या पार्किंगला लावलं, तेव्हापासून बाहेर पार्किंगला लावायला लागलं आहे आणि ऑब्वियस करतो दाखवून की बघा मी इथे पार्किंगला लावलं आहे आणि ह्याचे इतके पैसे आहेत. मन्या मी गुगली टाकते आणि तू ते मला प्रूफ करून दाखवतोस. अरे देवा, काय करायचं या लोकांचं. आणि ते काय ते कुठे गेले होते आज तिथे स्नो दाखवायला. एक तर स्नोचं काय एवढं अप्रूप ते मला काय कळलंच नाही, कारण तुम्ही तर स्नोवाल्या ह्याच्यातच राहता. Almost all European countries are similar, थोडंफार इकडे तिकडे उन्नीस बीसचा फरक आहे, पण बाकी तर सगळीकडे सेमच आहे. वातावरण पण सेमच असतं. त्याच्यानंतर स्नो पडतो सगळीकडे. स्नो तर तुमच्या इथे पण होते ना गारपीट, मग मग आता तिथे जाऊन आणि काय वेगळा स्नो बघते तिकडे तर आता तुझी घासून घासून म्हणजे स्नो स्नो घासून घासून तुझी वाट लागते, दमछाक होते. आणि इकडे काय आता स्नो वेगळा बघायला आली आहे. ते पण तिकडचा फोर्ट, एवढा फेमस फोर्ट जे दाखवायचं आहे ते दाखवत नाही, कारण त्याचं तिकीट असतं ना परत.
मग ते तिकीट वगैरे काढून कोण जाणार, म्हणून मग फोर्टला नाही गेले, काय तर स्नो दाखवत बसले. तेच तर म्हणते की तुम्ही आम्हाला दाखवायला बनवताय की स्वतः स्वतःच्या एन्जॉयमेंटला गेलेत. हे तर म्हणजे असं झालं की फक्त व्ह्यूज छापायला आणि लोकांना दाखवून त्याच्यावरती डॉलर्स कमवायला हे गेलेले आहेत. ह्याच्यामध्ये ना ह्यांचं काही फॅमिली टाईम आहे, ना ह्यांची काही एन्जॉयमेंट आहे, ना काही रिक्रिएशन आहे, नथिंग. काही शिकण्यासारखं पण नाही आहे ह्याच्यातनं. ती फेरी विचारते मला हायकिंग आवडतं पण मला असं वरवर चढायला आवडत नाही, मला चढायचं वाला नाही आवडत. अगं बाई, हायकिंग त्यालाच म्हणतात. ते आईला विचारते, आईने एक्सप्लेन करायला पाहिजे. त्या फेरीला काय, ती लहान आहे, तिला नाही समजत, पण आईला माहिती असेल तर सांगणार ना हायकिंगचा अर्थ. आई तर आपली गिरक्या घेण्यात आणि रील बनवण्यातच बिझी आहे. त्याच्यासाठी बाबा केवढा तो तामझाम, ते कानातले घातले काय, ड्रेस चेंज केला काय गाडीमध्ये. आणि लास्ट टाईम मला एक कॉमेंट आलेली आणि तो मला मुद्दा अतिशय पटला. हे सात दिवसाचं कॅम्पिंग, एक दिवस जायचं तरी पण आपण वाचवून वाचवून वॉशरूमला जातो, म्हणजे कमीत कमी वेळा जितकं जाता येईल तितकं आपण वॉशरूमचा यूज करतो. हे तिथे राहताय, ते पब्लिक टॉयलेट यूज करतायत आणि ठीक आहे कम्पॅरेटिव्हली क्लीन असतं, पण शेवटी ते पब्लिक टॉयलेटच आहे. ते इतकं काही म्हणजे एकदम आपल्या घरासारखं स्वच्छ आणि हायजिनिक नसतं. तिथे तुम्ही कसं काय एवढं आंघोळ पांघोळ कपडे वगैरे बदलणं आणि सगळं मेकअप वगैरे करणं कसं करतात बाबा, मला तर अंगावर काटा आला. ते नाश्ता ते तुम्ही बघितलं असेल तर काय ते क्रॉसॉवरती ते पूर्ण दिवस काढतात, ते क्रॉसॉ आणि कॉफी बास, त्याच्यावर पूर्ण दिवस काढायचा. आणि ते सुद्धा तुम्ही जर नोटीस केलं असेल तर ते सेवन इलेवन काय कॉफी शॉप्स असतात तशा शॉपमधनं तो नाश्ता केलेला आहे. अर्थात आता ज्याने त्याने कुठे खर्च करायचा ते त्याची त्याची मर्जी आहे, पण एक व्यवस्थित जो असा हॉटेलचा नाश्ता असतो ज्याला आपण कॉन्टिनेंटल म्हणतो असा पूर्ण, किंवा अमेरिकन किंवा वेस्टचा जो एक स्प्रेड असतो तसं काहीच नाही. कारण का ते तर परवडण्यासारखंच नाही. जेव्हा ते म्हणाले की आम्ही ब्रेकफास्टला आज बाहेर जाणार आहे, तर मला वाटलं असं काहीतरी करतील ब्रेकफास्ट, तर हे काय कुठल्या तरी कॉफी शॉपमध्ये जायचं असंच जे असतं रस्त्याकडेला किंवा पेट्रोल पंपला वगैरे, तिकडून एक कॉफी क्रॉसॉ घ्यायचं आणि बसायचं आणि म्हणायचं की आम्ही व्ह्यू बघायला बसलो आहे. हे गॉंगॉंगच्या दुनियेतले यांना असं वाटतं की पब्लिक फक्त कुठेच गेलेलं नाही, आपल्याला बघणारं पब्लिक एकदम आपलं तसंच आहे, तिथलंच आहे गावचं, आणि ते कुठे आपल्या गावच्या वेशी बाहेरच गेलेलं नाही, त्यांना काहीच माहिती नाही, आपण काही दाखवलं तर आपलं पचेल. आणि कमाल आहे या बाईची, म्हणजे दिवसभर त्या मुलींना तिने क्रोसॉवर ठेवलं आणि फक्त खायला खायच्या नावाने, लंचच्या नावाने एक आईस्क्रीम देऊन कटवलं. त्या आणि वरून सांगते की मुली मला सपोर्ट करतात म्हणे, मुली मला सपोर्ट करतात. अरे तू काय ती बबीचा जास्त परिणाम झाला होता तुझ्या डोक्यावर. ती एवढीशी अजून रांगायला आत्ता आत्ता शिकते, ती या मुलीला म्हणतो की ही पण आम्हाला सपोर्ट करते. तसं तू तुझ्या थोड्या मोठ्या आहेत, पण इतकं काय सपोर्ट करणं वगैरे काय असतं इतकं कळणं इतकं मोठ्या नाही आहेत, त्यांना काहीच कळत नाही. तू स्वतःच कबूल केलंस ना, त्या किती चालतात ते त्यांना स्वतःला पण कळत नाही. आम्ही त्यांना भुलवतो इकडे तिकडे काहीतरी दाखवून दाखवून, म्हणजे स्वतःच्याच तोंडाने माती खातेस तू. त्यांना कळत नाही, पण आई वडील म्हणून तुम्हाला तर कळतं ना की आपल्या मुली थकल्या असतील, त्यांच्या मानाने त्या खूप चालल्या आहेत, त्यांना एवढं थकवणं बरं नाही. ही आई वडिलांची जबाबदारी असते. पण तुम्हाला काय समजणार, म्हणजे एवढं तुम्ही हपापलेले आणि अक्षरशः वेडे झाले आहात की त्यांची एन्जॉयमेंट तर राहिली बाजूलाच. तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांना मैलोन मैल चालवता आणि त्यांना अक्षरशः एका आईस्क्रीमवर वगैरे त्यांचा पूर्ण पूर्ण दिवस आणि काहीतरी दिलं तर चुरमुरे चिवडा असं तसं काहीतरी सुकं देऊन त्यांना बसवता, which is very wrong आणि moreover it is saddening to see. आणि येता येता बोंबल काकू इंडियन रेस्टॉरंटला जाणार होत्या. कुठेही गेलं तरी आम्हाला इंडियनच जेवण लागतं. आणि काका काय, काका तुम्ही तर आहे ना उगाचच आहे ना तिची साईड घेऊन आहे ना स्वतःची अक्कल पाजळू नका. तुम्हाला पण किती देवाने कमी दिले आणि तुम्ही किती मिंदे झाला आहात आणि किती तुम्ही ना त्याचे असे फुफ फुफ झाले आहात ते पुन्हा पुन्हा प्रूव्ह करू नका. काय तर म्हणणार की दोन दिवसानंतर वाटतंच ना प्रत्येकाला की घरचं जेवण जेवावं किंवा आपलं इंडियन आपल्या देशाचं जेवण जेवावं असं वाटतंच. फार दिवस आपण हे नाही खाऊ शकत. अहो काका तुम्ही खाल्लंच कुठे आहे बाहेरचं? तुमची बायको एवढा तामझाम घेऊन आली ना, मग तिला करायला सांगा एवढंच जर वाटतं तर. आणि कारण काय दिलं की तिकडे ना खूप सिलेक्टिव्ह होतं, तर त्या भाज्या आम्हाला नव्हत्या खायच्या, पालक पनीर होतं, आलू गोबी होतं, दाल मखनी होते, मग हे बेसिकच आहे. हेच जर बायकोने घरी दहा वेळा पालक बनवला, दहा वेळा वांगी बनवली आणि दहा वेळा बटाटे घातले तरी चालतं, पण बाहेर गेल्यावर काकांना काहीतरी स्पेशल खायचं असतं, स्पेशल काय होतं ती फरमाईश ते पण सांगा. आणि जर तुम्हाला थोडीसं दिली असती ना देवाने तर अगेन तिथे फोन करून तुम्ही आधी विचारलं असतं किंवा ऑनलाईन तो मेन्यू चेक केला असता की काय आहे तिथे, काय मिळतं काय नाही. रिव्ह्यू बघितलात ना, मग त्या रिव्ह्यू बरोबर काय मिळतं काय नाही मिळतं ते पण जरा बघायला पाहिजे होतं. एकूणच काय खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं, आणि जी त्याची खोड काय मेल्याशिवाय जात नाही तशी ह्यांची खोड काय ते चॅनल ठप्प झाल्याशिवाय जाणार नाही. आता बघू असं किती व्लॉग्स येत आहेत. आतापर्यंत तर पाच सहा झाले, दोन दिवसात सहा व्लॉग करून झाले. असे अजून किती दिवस रेटत आहेत ते आता आपल्याला कळेलच येत्या काळात. आणि आपल्याला काय, आपल्याला कंटेंटची काय कमी नाही. तुम्ही व्लॉग आणत राहा, आम्ही पण कंटेंट आणत राहू, आमचं कंटेंट आम्हाला मिळत राहील. मस्त अजून जोरात जमके आंदो आंदो आंदो. हो, जाता जाता एक राहिलं, जे ते कुठलं कंट्रीला गेले होते आणि तिथलं पॉप्युलेशन सांगत होते ना, पाच हजार आहे पाच हजार आहे, तर त्याचं पॉप्युलेशन जरा बघून घ्या मंडळी. बोंबले जरा चेक करत जा गं, करत जा जरा गुगलचा वापर तोंड उघडण्यापूर्वी. आणि मन्या, तू कशाला रे कशाला घालवून घेतोस हिच्या नादी लागून? नेहमी तुला तोंडावर पाडते. आता काय राहिलं तर नाहीच आहे, जे बच्ची कुची होती ती पण गेलेली आहे. Anyways, enjoy. Smallest country in the worlds. Worlds नसतं ग बाई, वर्ल्ड असतं. आणि मन्या बोलतो, हे बघा हा स्वर्ग, तुम्हाला एकदम स्वर्गात आल्यासारखं वाटेल. मन्या, तू ऑलरेडी स्वर्गात जाऊन आलायस का? मग तुला कसं माहिती स्वर्ग कसा असतो ते? उगाच काय पण. तुझं इमॅजिनेशन आणि आमचं इमॅजिनेशन आहे ना, ह्याच्यामध्ये खूप जमीन आसमानाचा फरक आहे. तुझं इमॅजिनेशन तुझ्याजवळच ठेव, आमच्यावर नको थोपूस. तर मग मंडळी, याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye bye, मासलामा.